कडक उन्हाळ्यात शरीराला आतून एसी सारखं कूल ठेवणारी जर तुम्ही कोणती रेसिपी शोधत असाल तर तुम्ही अगदी योग्य व्हिडिओवर आले आहात. आज मी तुमच्याबरोबर खूपच चविष्ट व गुणकारी एक सरबत बनवायची रेसिपी शेअर करणार आहे. केवळ सरबतच नाही तर अत्यंत गुणकारी असा एक मुरब्बा बनवायची रेसिपी सुद्धा शेअर करणार आहे. दोन्ही रेसिपी अत्यंत सोप्या आहेत आणि घरच्या साहित्यात बनवून तयार होणाऱ्या आहेत. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा, कारण तुम्ही कुठलीही रेसिपी मिस करू नये असं मला वाटतं. आज मी तुमच्याबरोबर बेलाचं सरबत आणि बेलाचा मुरब्बा बनवायची रेसिपी शेअर करणार आहे. याकरिता इथे मी एक किलो वजनाचे हे दोन बेल घेतलेले आहेत, म्हणजे पाचशे ग्रॅम वजनाचं हे एक बेल आहे. याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. याप्रमाणे हे बेल आपल्याला फोडून घ्यायचं आहे. आमच्या घरी या फळाला बेल किंवा बेलफळ या नावाने ओळखले जाते. तुमच्याकडे याला काय म्हणतात मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. त्यामुळे काय होईल की इतर लोकांना सुद्धा याची माहिती मिळेल. तुम्ही बघू शकता बेलामध्ये किती छान गर भरलेला आहे आणि हे बेल अत्यंत पिकलेला आहे. याचा खूप सुंदर सुवास येतो आहे. आपल्याला हा सर्व गर काढून घ्यायचा आहे. याचप्रमाणे दोन्ही बेलाचा गर मी काढून घेणार आहे. बेल आपल्या शरीराकरिता अत्यंत उपयुक्त असतं. बेलाची प्रकृती थंड असते, त्यामुळे उन्हाळ्यात बेल खाणे अत्यंत उपयुक्त असतं. उन्हाळ्यात होणारे छोटे मोठे आजार जसे की ऊन लागणे, आव लागणे, पित्त वाढणे इत्यादी त्रासांपासून आपल्याला आराम मिळतो. बघा, मी सर्व बेलाचा गर काढून घेतलेला आहे. आता मी इथे एक किसणी घेतलेली आहे. या किसणीने हा सर्व गर आपल्याला किसून घ्यायचा आहे. तुम्हाला जर याप्रमाणे किसून घ्यायचं नसेल तर तुम्ही बेलाच्या बिया वेगळ्या काढून याच्या लहान लहान फोडी करून सुद्धा हा मुरब्बा बनवून घेऊ शकता. मी हा बेलाचा गर याकरिता किसून घेत आहे, यामुळे सहज या बिया वेगळ्या होतात. बेलाच्या बिया थोड्या कडवट असतात, त्यामुळे आपल्याला मुरब्ब्यामध्ये किंवा सरबतमध्ये या बिया घालायच्या नाही. बेलाच्या बियांपासून मी यावर्षी पावसाळ्यात नवीन रोपटे तयार करणार आहे, त्यामुळे मी या बिया अख्ख्याच ठेवलेल्या आहेत. बघा, सर्व बेलाचा गर छान किसून झालेला आहे. सर्व बिया वेगळ्या निघालेल्या आहेत. आता आपण हा जो उरलेला गर व या बिया आहेत याला बाजूला ठेवून देऊ. याचा आपल्याला काय करायचं आहे हे पुढे मी व्हिडिओत आपल्याला सांगणारच आहे. हा जो बेलाचा किसून घेतलेला गर आहे हा वजनाने सातशे ग्रॅम आहे, त्यामुळे मी इथे सातशे ग्रॅम साखर यात घातलेली आहे. साखरऐवजी तुम्ही गूळ किंवा मग खडी साखरेचा वापर सुद्धा करू शकता. याला छान मिक्स करून घेऊ. बघा, मी याला छान मिक्स करून घेतलेला आहे. यावर आपल्याला एक जाळी ठेवायची आहे किंवा कॉटनचं कापड बांधून एक तास याला साखर मुरेपर्यंत आपल्याला बाजूला ठेवून द्यायचा आहे. बेलाचा मुरब्बा आपण दोन पद्धतीने बनवू शकतो. एकतर बेलाचा मुरब्बा शिजवून आपल्याला बनवता येतो किंवा मग नैसर्गिक पद्धतीने सुद्धा तुम्ही हा मुरब्बा बनवू शकता. त्याला आपल्याला शिजवायची आवश्यकता नसते.
जर तुम्हाला नैसर्गिक पद्धतीने हा मुरब्बा बनवायचा असेल तर काय करायचं, बेलाच्या गरात साखर घालायची, याला व्यवस्थित मिसळून यावर जाळी ठेवून किंवा कापड बांधून याला तीन ते चार दिवसांकरिता उन्हात ठेवून द्यायचं व रोज एकदा याला छान मिसळून घ्यायचं. तीन चार दिवसात तुमचा बेलाचा मुरब्बा बनवून तयार होईल. पण मी आज हा मुरब्बा शिजवून तयार करणार आहे, त्यामुळे आता वळूया पुढील कृतीकडे. एक तास पूर्ण झालेला आहे, तुम्ही बघू शकता यातील साखर छान विरघळलेली आहे. चला आता वळूया पुढील कृतीकडे. मुरब्बा शिजवून घेण्याकरिता मी इथे इंडक्शनवर एक स्टेनलेस स्टीलची जाड बुडाची कढई ठेवलेली आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. आता मी इंडक्शन सुरू केलेलं नाही आहे. पाणी छान यात असं पसरवून घेऊ. आता यात साखर घातलेला बेलाचं गर आपल्याला घालायचं आहे आणि आता मी इंडक्शन सुरू करणार आहे व याची फ्लेम आपल्याला लो टू अगदी मीडियम ठेवायची आहे व याला सतत ढवळत छान दाटसर होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. याला छान असं आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे, कारण एकदा जर हा मुरब्बा तळाशी लागला तर मग याची चव बिघडते, त्यामुळे याला अजिबात जळू द्यायचं नाहीये. आता दोन ते तीन मिनिटे पूर्ण झालेली आहे. बघा साखर छान विरघळलेली आहे. याच वेळेस यामध्ये दोन चिमूट मीठ घालायचं आहे, एक लहान चमचा वेलची पूड घालायची आहे व याला छान मिसळून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवूनच आपल्याला हळूहळू याला शिजू द्यायचं आहे. जोपर्यंत याचा रंग बदलणार नाही व याची कन्सिस्टन्सी अगदी घट्ट होणार नाही तोपर्यंत आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. मुरब्बा कुठलाही असो, शिजवताना एक काळजी घ्यायची की जर तो व्यवस्थित शिजला तर मग त्याला आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायची आवश्यकता नसते व वर्षभर तो अगदी छान टिकतो, त्याला बुरशी वगैरे अजिबात लागत नाही. मुरब्बा शिजवता शिजवता आता मला टोटल बारा मिनिटे पूर्ण झालेली आहेत. या मुरब्ब्याचा आता रंग बदललेला आहे व तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी अगदी दाटसर झालेली आहे. आता कढईच्या कडांना हा मुरब्बा सोडायला लागलेला आहे. बस इतकंच याला शिजवायचं आहे. याच्यापेक्षा जास्त जर आपण शिजवलं तर मग हा मुरब्बा खूप जास्त कडक होईल व खायला चांगला लागणार नाही. आता मी इंडक्शन बंद करते व याला थंड होण्याकरिता बाजूला ठेवून देते. आता हा मुरब्बा छान थंड झालेला आहे. मुरब्बा सर्व करण्याकरिता मी इथे बेलाचं रिकामं कवच घेतलेलं आहे. यामध्ये हा मुरब्बा सर्व करून घेऊया. आता याला थोडीशी पुदिन्याची पाने लावून मी छान गार्निश केलेला आहे. बघा खूप सुंदर हा दिसतो आहे. चविष्ट आणि अत्यंत गुणकारी असा बेलाचा मुरब्बा तयार झालेला आहे. हा मुरब्बा खूपच चविष्ट लागतो. घरातील लहान मोठ्यांना हा खूपच आवडेल. तुम्ही हा मुरब्बा नक्की करून बघा व तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्सद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. जर याप्रमाणे तुम्ही व्यवस्थित हा मुरब्बा शिजवून घेतला तर याला फ्रीजमध्ये ठेवायची आवश्यकता नसते आणि एक वर्ष तुम्ही याला आरामात खाऊ शकता. बेलाचा मुरब्बा तर बनवून तयार झालेला आहे. चला आता वळूया बेलाचं सरबत बनविण्याकडे. हा जो बेलाचा गर आणि बिया होत्या याला मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं होतं. यामध्ये एक ग्लास पाणी घालूया. याला व्यवस्थित मिसळून यावर एक प्लेट ठेवून दहा मिनिटांकरिता याला बाजूला ठेवून द्यायचं आहे आपल्याला.
दहा मिनिटे पूर्ण झालेली आहेत. आता तुम्ही बघू शकता हा जो बेलाचा गर आहे हा खूप छान फुललेला आहे. आता आपल्याला याला एका गाळणीच्या मदतीने असं गाळून घ्यायचं आहे. हा बेलाचा गर खूप दाटसर असतो, त्यामुळे याला थोडंसं आपल्याला जोरात असं छान चाळून घ्यायचं असते, जेणेकरून हा गर बाजूला निघेल व यामध्ये जे रेषे आहेत ते वेगळे निघतील व बिया सुद्धा वेगळ्या होतील. बघा आता मी सर्व बेलाचा गर छान गाळून घेतलेला आहे. आता हा गर खूप दाटसर वाटतो आहे, त्यामुळे आपल्याला यात पुन्हा एक ते दोन ग्लास पाणी घालायचं आहे. याला छान मिक्स करून घेऊया. सरबतची कन्सिस्टन्सी तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे घट्ट किंवा पातळ ठेवू शकता. या चवीप्रमाणे साखर आपल्याला घालायची आहे. मी यामध्ये चार चमचे साखर घालते आहे. साखरेऐवजी तुम्ही खडी साखरेचा वापर करू शकता किंवा बिना साखरेचं सुद्धा तुम्ही हे सरबत पिऊ शकता. आता यामध्ये पाव चमचा मीठ घालायचं आहे, पाव चमचा काळं मीठ घालायचं आहे, एक लहान चमचा भाजलेल्या जिरेची पूड घालायची आहे व थोडेसे आईस क्यूब्स घालून याला छान ढवळून घ्यायचं आहे. हे घ्या आपलं बेलाचं अतिशय चविष्ट आणि उपयुक्त सरबत बनून तयार आहे. तुम्ही हे सरबत तयार करून तीन ते चार दिवस फ्रीजमध्ये आरामात ठेवू शकता व जेव्हा तुम्हाला प्यायचं असेल तेव्हा इन्स्टंट हे सरबत तुमच्याजवळ रेडी असेल. चला आता बेलाचं सरबत सर्व करूया. बेलाचं सरबत सर्व करण्याकरिता मी इथे दोन काचेचे ग्लास घेतलेले आहेत. यामध्ये थोडेसे आईस क्यूब्स घालूया व यावर थोडीशी पुदिन्याची पाने याप्रमाणे तोडून घालूया आणि आता यामध्ये सरबत घालूया. बघा हे सरबत किती सुरेख दिसत आहे, अगदी नैसर्गिक रंग याला आलेला आहे आणि याची चव तर फारच अप्रतिम असते. सुगंध सुद्धा खूप छान येतो आहे. तुम्ही सुद्धा हे बेलाचं सरबत नक्की करून बघा व तुम्हाला हे सरबत कसं वाटलं कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. बरेचदा काय होतं की उन्हाळ्यामध्ये आपल्याला ऊन लागलेली असते, कधी कधी आवचा त्रास होतो. अशा वेळेस आपल्याजवळ जर ताजं बेल नसेल तर आपण हे सरबत कसं बनवू शकतो हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही याप्रमाणे बेलाचा मुरब्बा बनवून ठेवला तर तुम्ही काय करा, एक ग्लास थंड पाणी घ्या, त्यामध्ये एक चमचा बेलाचा मुरब्बा घाला व याला छान मिसळून घ्या. तुमच्याजवळ इन्स्टंट बेल सरबत बनवून तयार होईल. हे सरबत पिल्याने तुम्हाला ऊन लागलेली असेल तर उन्हाचा त्रास कमी होईल, त्याचबरोबर जर आव लागलेली असेल तर तुम्हाला आवचा त्रास सुद्धा कमी होईल. इतकं उपयुक्त हे बेल सरबत आहे. तुम्ही या दोन्ही रेसिपी नक्की करून बघा व तुम्हाला यातील कोणती रेसिपी सगळ्यात जास्त आवडली मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या मित्रमंडळीबरोबर या रेसिपीला शेअर करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघण्याकरिता आपल्या सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपली काळजी घ्या.